श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण विश्व आणि निसर्ग देवानं निर्माण केला आहे, यात काही शंका नाही. देवाने केवळ मानवांनाच नव्हे तर प्राणी व पक्ष्यांपासून प्रत्येक झाड आणि वनस्पती निर्माण केली आहे. जेव्हा देवाने मानवांना निर्माण केले तेव्हा त्याने त्यामध्ये तीन प्रकारची निर्मिती केली. त्यापैकी एकाला पुरुषाचे नाव देण्यात आले तर दुसऱ्याला एका महिलेचे आणि तिसऱ्याला एका किन्नराचे नाव दिले. जरी किन्नर आपल्या समाजातील एक भाग आहे, परंतु असे असूनही लोक त्यांना द्वेषाने पाहतात. बरीच लोक कुतूहल हे सामान्य माणसाच्या स्वरूपात पाहतात. या जगात कोणीही किन्नरांकडे आदराने पाहत नाही. आपण मानव विसरतो की देव हा सर्व मानवांमध्ये वास करतो आणि तृतीय पंथांच्या लोकांचा द्वेष करतो. जेव्हा जेव्हा एखाद्या घरात मुलगा किंवा मुलगी जन्माला येते तेव्हा उत्सव साजरा केला जातो, परंतु एखाद्याच्या घरात चुकून एखादा नपुसंक माणूस जन्माला आला असेल तर त्या घरात आनंदाऐवजी शोक साजरा केला जातो आणि अनाथाप्रमाणे फेकला जातो आणि तो समाजाच्या नजरेतून दूर केला जातो. आपल्या समाजात राहूनही ते आपल्या समाजात भाग घेऊ शकत नाही. प्रत्येकाने नाकारल्यानंतर त्यांना नृत्य आणि गाण्यांद्वारे आपले जीवन जगणे आवश्यक बनून जाते. हिंदू धर्माच्या धर्मग्रंथानुसार एखाद्या नपुसंकांच्या प्रार्थनेत बरीच शक्ती आहे. नपुसंकांचा आवाज प्रभूपर्यंत लवकर पोहोचतो. तशाच प्रकारे किन्नराची बदनामी एखाद्याचे आयुष्य देखील नष्ट करू शकते. अशा परिस्थितीत आज आपण अशाच काही गोष्टींबद्दल पाहणार आहोत ज्यांना आपण चुकूनसुद्धा नपुसंकाला दान देऊ नयेत, कारण असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार होऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो अगदी संपूर्ण जीवनभर. बरेच लोक गरिबांना दान करणे हे त्यांचे कर्तव्य मानतात. अशा परिस्थितीत घरात जुन्या वस्तू किंवा कापड्यांपैकी काही असेल तर ते दान म्हणून वितरित करतात, परंतु शास्त्रानुसार आपण कोणालाही जुने कपडे दान करू नयेत. असे करणे फारच अशुभ मानले जाते. हे किन्नराच्या स्वाभिमानाला दुखावते आणि मग तो आपले आशीर्वाद कधीच आपल्या पाठी ठेवत नाही. अशा परिस्थितीत जेव्हा आपल्याला किन्नराला कपड्यांचे दान करायचे असेल तर नेहमीच नवीन खरेदी करा. याद्वारे आपल्या जन्मकुंडलीतील राहू केतू दोष दूर केले जाऊ शकतात.
झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, पण एखाद्या किन्नराला देणे अशुभ मानले जाते. असे केल्याने आपल्या घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते, ज्यामुळे घरात नेहमी पैशाची कमतरता येते. म्हणून किन्नरांना चुकूनही झाडू दान देऊ नका. आणि जर तुम्हाला झाडू दान करायचे असेल तर तुम्ही ती माता लक्ष्मीच्या देवळात दान करू शकता. तेलाचे दान केल्याने शनीचे दोष मागे लागतात, म्हणून तृतीय पंथांना तेल दान करू नये. असे केल्यास घरात दारिद्र्य येते. तुम्हाला शनिदोष टाळायचा असेल तर तुम्ही एखाद्या गरीब माणसाला तेल दान करू शकता किंवा शनिदेवाच्या कोणत्याही मंदिरात देऊ शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.